भाजपाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांच्या घरी गौरी गणपतीचे आगमन झाले आहे. गेल्या 150 वर्षांपासून सुरू असलेल्या या उत्सवाची परंपरा जोपासली आहे. कुटुंबातील सदस्य एकत्र येऊन बाप्पाची सेवा करत आहेत. बाप्पाचं आगमन झाल्यानंतर काल या ठिकाणी खड्यांच्या गौराईचं देखील आगमन करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे पर्यावरणपूरक अशी सजावट या बाप्पासाठी करण्यात आलेली आहे. कागदापासून बनवलेल्या सुंदर अशा कमळांच्या फुलांमध्ये बाप्पाची विधिवत पूजा करून त्याची स्थापना करण्यात आली आहे. त्याचबरोबर सोबतच या ठिकाणी मोरांचा देखावा साकारत पूर्णतः पर्यावरणपूरक असा देखावा या ठिकाणी लेले कुटुंबियातील सदस्यांनी साकारला आहे. अनेक राजकीय मंडळी, आप्तेष्ट मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून बाप्पाचे दर्शन घेत आहेत. भाजपच्या माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, भरत अनिखिंडी त्याचबरोबर अनेक मान्यवरांनी येथे उपस्थित राहून बाप्पाचे दर्शन घेतले. तर व्यवसायाविषयी अधिक माहिती भाजपचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांनी दिली आहे.
ठाणे शहरातले माझ्या या घरामध्ये ठाणा ईस्ट पासून तिथपर्यंत आम्ही गौरी गणपतीचा उत्सव साजरा करतो. मूळचे आम्ही कोकणातले असल्यामुळे देवगड तालुक्यातील जवळपास 150 वर्ष ही परंपरा आमच्या घरात चालू आहे. त्यातल्यापैकी 125 वर्ष देवगड तालुक्यातील विजयदुर्ग भागातील मुटाट या गावी आम्ही हा 125 वर्ष हा उत्सव 2-3 पिढ्यांनी केला. त्याच्यानंतर माझ्या विवाहानंतर मी हा गणपती उत्सव हा ठाण्यातल्या माझ्या निवासस्थानी घरात चालू केला आहे. एकूण 150 वर्ष, 25 वर्ष आम्ही ठाण्यात हा उत्सव करतोय, गावी जाणं येणं शक्य नसल्यामुळे. आणि गौरी गणपतीचा उत्सव असतो. गौरी देखील अशा खड्याच्या येतात आणि त्यांचं काल आगमन झालं. आज त्यांचं गौरीचं भोजन आहे, उद्या विसर्जन आहे. गौरीसोबत आम्ही विसर्जन करणार आणि घरामध्ये सर्व पाहुणे मंडळी येतात, नातेवाईक, आणि विधिवत पूजा करून गणेशोत्सव अत्यंत आनंदात, उत्साहात आणि मनोभावे आम्ही साजरा करत असतो. आणि गणरायाचा हे दैवत हे समस्त हिंदू धर्मियांना, भारतवासियांसाठीच काय तर जगातल्या लोकांसाठी ते एक आराध्य दैवत आहे. आणि विशेषतः कोकण विभागामध्ये आणि कोकणातल्या लोकांमध्ये गणपतीच्या पूजेचं खूपच गांभीर्य आणि महत्व आहे. त्या पद्धतीने आम्ही ते नेहमीच साजरा करतो.